मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाचा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क केंद्र सरकारने हटवले आहे. 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क 0% होणार आहे. या निर्णयामुळे कांदा निर्यात करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याचे भाव सातत्याने घसरत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. उन्हाळी कांदा बाजारात येणार असल्याने येत्या काळात आणखी भाव खाली जाण्याची भीती व्यक्त होत होती. मात्र अशातच केंद्र सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून कांद्यावरील निर्यात शुल्क हटवावे अशी मागणी केली जात होती. निर्यात शुल्क लावल्यामुळे कांद्याच्या दरावर परिणाम होत होता. याचाच फटका शेतकऱ्यांना बसत होता. अखेर आज केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला आहे. याचा राज्यासह देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे. दरम्यान सरकारनं घेतलेल्या या निर्णयाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आभार मानले आहेत. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारने घेतला असून कांदा निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क 1 एप्रिल 2025 पासून रद्द करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्याची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. यामुळे राज्यातील लाखो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कांदा निर्यातीवर आकारण्यात येणारा 20% निर्यात शुल्क रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य दर मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य शासन राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असून भविष्यातही शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील, असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नमूद केले.